नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता Kharif हंगामातील काढणीला सुरुवात होतीये. तुम्हाला जर तुमचा शेतीमाल परदेशात विकायचा असेल तर काही नियम आणि मानके पाळणं आवश्यक असतं. या नियमांमुळे आपला माल चांगल्या किमतीत विकला जातो आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत आपल्या उत्पादनावर विश्वास निर्माण होतो. यासाठी शेतकऱ्यांना शेतमाल निर्यातीसाठी शेतमालाची गुणवत्ता, प्रमाणपत्र, पॅकिंग आणि वितरण प्रक्रियेची माहिती असणं आवश्यक असतं. पण निर्यातीसाठी नेमकी कोणती मानके असतात हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीचं पहिलं आहे गुणवत्तेचं मानदंड म्हणजेच क्वालिटी स्टँडर्ड्स. शेतमालाची गुणवत्ता निर्यातीसाठी सर्वात महत्त्वाचं मानक आहे. निर्यातीसाठी फळ, भाजीपाला, धान्य किंवा कडधान्य अशा शेतमालासाठी आंतरराष्ट्रीय गुणवत्ता प्रमाणपत्र प्राप्त असणं आवश्यक असतं. प्रत्येक बाजारपेठेत विविध फळं आणि भाज्यांसाठी किमान गुणवत्ता मानके दिलेली असतात. फळांचा रंग, आकार, चव, गंध आणि ताजेपणा यावर आधारित त्याची गुणवत्ता तपासली जाते. अपेडा म्हणजेच Agriculture and Processed Food Products Export Development अथॉरिटीचा प्रमाणपत्रामध्ये दिलेल्या या गुणवत्ता निकषांचं पालन करावं लागतं. दुसरं आहे फायटोसॅनिटरी प्रमाणपत्र. आता हे फायटोसॅनिटरी म्हणजे जैविकदृष्ट्या स्वच्छ म्हणजेच कोणताही कीड रोग नसणं. फायटोसॅनिटरी प्रमाणपत्र हे निर्यातीपूर्वी गरजेचं असतं. हे प्रमाणपत्र शेतमालामध्ये कीड, रोग किंवा विषारी घटक नाही आहेत हे दाखवतं. निर्यातदाराला हे प्रमाणपत्र वनस्पती संरक्षण विभाग किंवा आयात निर्यातीच्या संबंधित अधिकाऱ्यांकडून घ्यावं लागतं. तिसरं आहे पॅकेजिंग आणि लेबलिंग. निर्यात करायच्या शेतमालाचं पॅकेजिंग करणं हा एक महत्त्वाचा भाग आहे. शेतमालाला योग्य पॅकेजिंग असावं जे टिकाऊ, स्वच्छ आणि सुरक्षित असलं पाहिजे. फळ, भाज्या, धान्य आणि कडधान्य यांच्या निर्यातीसाठी प्लास्टिक, कार्डबोर्ड किंवा इतर बायोडिग्रेडेबल मटेरियल्स म्हणजेच विघटन होणाऱ्या साहित्यांपासून बनवलेलं पॅकेजिंग वापरलं जातं. पॅकेजिंगवर लेबलिंगही महत्त्वाचं आहे. लेबल म्हणजे छोट्या भाषेत उत्पादनावरील चिठ्ठी किंवा कागद. या कागदावर उत्पादनाचं नाव, त्याच्या जातीची नावं, उत्पादनाची तारीख, वैधता तारीख म्हणजेच हा माल किती दिवस टिकू शकतो, त्यांचं वजन, तापमानाचा नियम यांचा समावेश असावा लागतो. चौथा आहे उत्पादनाचं मोजमाप आणि वजन. निर्यातीसाठी मालाचं वजन आणि मोजमाप आंतरराष्ट्रीय मानांकनानुसार असावं. यासाठी सरकारकडून मान्यताप्राप्त वजन मोडणारी यंत्र वापरली जातात. युनिट्स मोजण्यासाठी आंतरराष्ट्रीय मोजमाप प्रणालीचं पालन करणंही आवश्यक आहे, जसं भारतातील किलो आणि परदेशातील पाऊंड्स. पाचवं आहे किमान अवशेष पातळी म्हणजेच मॅक्सिमम रेसिड्यू लेवल. आता याचा अर्थ काय, तर शेतमालामध्ये असलेले कीटकनाशकांचे अवशेष ठरलेल्या सुरक्षित मर्यादितच असावेत, तरच ते निर्यातीसाठी पात्र ठरतात. तसंच या मालाची आयात करणाऱ्या देशांमध्ये निर्यातीपूर्वी या अवशेषांची तपासणी केली जाते. सहावं आहे थंड साखळी व्यवस्थापन. इंग्रजीत याला कोल्ड चेन मॅनेजमेंट म्हणतात. थंड साखळी व्यवस्थापन म्हणजे एखाद्या गोष्टीला एका जागेवरून दुसऱ्या जागी नेताना तापमान नियंत्रित करण्याची प्रक्रिया. शेतमाल जास्त दिवस ताजा राहण्यासाठी योग्य थंड साखळी व्यवस्थापन आवश्यक आहे. म्हणजे त्याला सतत एका नियंत्रित वातावरणात ठेवावं लागतं आणि त्याच तापमानात त्याची वाहतूक करणं अपेक्षित असतं. फळ, भाज्या, मांस आणि दुग्धजन्य पदार्थ निर्यात करताना थंड साखळी प्रणालीचं पालन करावं लागतं. या मानांकनामध्ये सातवं आहे परवाने आणि इतर कायदेशीर कागदपत्रे. शेतमाल निर्यात करण्यासाठी सर्व कायदेशीर कागदपत्रे आणि परवाने आवश्यक असतात. यामध्ये अपेडा कडून निर्यातदार नोंदणी प्रमाणपत्र, IEC code म्हणजेच इम्पोर्ट एक्सपोर्ट कोड आणि इतर प्रमाणपत्रांचा समावेश असतो. यासह इन्शुरन्स प्रमाणपत्र आणि कस्टम क्लिअरन्स देखील आवश्यक असतं. आठवं आहे वाहतूक आणि वितरण. परदेशात शेतमालाच्या निर्यातीसाठी योग्य वाहतूक व्यवस्था असावी लागते. या वाहतुकीसाठी एअर कार्गो, समुद्रमार्गे वाहतूक किंवा कोल्ड स्टोरेज वाहनं यांचा समावेश केला जातो. मालाची स्थिती कशी आहे हे निर्यात करताना तपासणं आवश्यक असतं. वितरणामध्ये योग्य पॅकेजिंगसह वेळेत वितरण केलं जातं. नववं मूल्यवर्धन. काही शेतमालाची निर्यात करण्याआधी त्यावर प्रक्रिया केली जाते, जसं की सुकवणं, डबाबंदी किंवा शीतकरण करणं. यामुळे शेतमालाचं सेल्फ लाईफ वाढतं आणि त्याची बाजारपेठेत किंमतही वाढते. मानांकनांमधील महत्त्वाचं आणि शेवटचं मानक आहे मूल्य आणि वित्तीय व्यवहार. ज्यांच्यासाठी एवढा शेतमाल परदेशात पाठवला जातो त्या शेतमालाचा दर, आंतरराष्ट्रीय बाजारातील किमती, त्यांच्यासाठी आलेला वाहतूक खर्च आणि कर यांचा विचार करून ठरवला जातो. हे सर्व व्यवहार बँकांच्या माध्यमातून आणि आंतरराष्ट्रीय चलन प्रणालीतून केलं जातं. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.